एकोणीसशे बावन्नच्या पहिल्या लोकसभा निवडणुकीत पुणे जिल्ह्यात पुणे मध्य व पुणे दक्षिण असे दोन लोकसभा मतदारसंघ अस्तित्वात होते. एकोणीसशे सत्तावन्नच्या पुनर्रचनेत पुणे जिल्ह्यात पुणे, खेड व बारामती अशा तीन लोकसभा मतदारसंघाची निर्मिती करण्यात आली. दोन हजार नऊच्या पुनर्रचनेत खेड लोकसभा मतदारसंघ बरखास्त करण्यात आला आणि मावळ व शिरूर या दोन नवीन लोकसभा मतदारसंघाची निर्मिती करण्यात आली. एकोणीसशे सत्तावन्नपासून दोन हजार चारपर्यंत खेड लोकसभा मतदारसंघातून कोणकोणते खासदार निवडून गेले, तसेच दोन हजार नऊपासून आजपर्यंत मावळ आणि शिरूर लोकसभा मतदारसंघातून कोणकोणते खासदार संसदेत निवडून गेले ते पाहूया. एकोणीसशे सत्तावन्नच्या दुसऱ्या लोकसभा निवडणुकीत शेड्यूल कास्ट फेडरेशनचे बाळासाहेब साळुंके हे खेड लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. एकोणीसशे बासष्टच्या तिसऱ्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे रघुनाथ खाडिलकर हे खेड लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. एकोणीसशे सदुसष्टच्या चौथ्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे रघुनाथ खाडिलकर हे खेड लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. एकोणीसशे एकाहत्तरच्या पाचव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे अनंतराव पाटील हे खेड लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. एकोणीसशे सत्याहत्तरच्या सहाव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे अण्णासाहेब मगर हे खेड लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. एकोणीसशे ऐंशीच्या सातव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे रामकृष्ण मोरे हे खेड लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या आठव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे रामकृष्ण मोरे हे खेड लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. एकोणीसशे एकोणनव्वदच्या नवव्या लोकसभा निवडणुकीत जनता दलाचे किसनराव बाणखेले हे खेड लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या दहाव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे विदुरा उर्फ नानासाहेब नवले हे खेड लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. एकोणीसशे शहाण्णवच्या अकराव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे निवृत्ती नामदेव शेरकर हे खेड लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या बाराव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे अशोक नामदेवराव मोहोळ हे खेड लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. एकोणीसशे नव्याण्णवच्या तेराव्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अशोक नामदेवराव मोहोळ हे खेड लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. दोन हजार चारच्या चौदाव्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे shivajirao adhalrao patil हे खेड लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. दोन हजार नऊच्या पंधराव्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे गजानन धर्मशी बाबर हे मावळ लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. तसेच शिवसेनेचे shivajirao adhalrao patil हे शिरूर लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते.
दोन हजार चौदाच्या सोळाव्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे श्रीरंग चंदू बारणे हे मावळ लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. तसेच शिवसेनेचे shivajirao adhalrao patil हे शिरूर लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा निवडून गेले होते. दोन हजार एकोणीसच्या सतराव्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे श्रीरंग चंदू बारणे हे मावळ लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अमोल रामसिंग कोल्हे हे शिरूर लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. दोन हजार चोवीसच्या अठराव्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे श्रीरंग चंदू बारणे हे मावळ लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा निवडून गेलेले आहेत. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे अमोल रामसिंग कोल्हे हे शिरूर लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेलेले आहेत.